सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे व नाशिक जिल्हा विभागीय क्रीडा समिती आयोजित आंतरमहाविद्यालयीन कुस्ती स्पर्धेचे फ्रीस्टाईल व ग्रीकोरोमन 2025 आयोजन गुरुवर्य मामासाहेब दांडेकर कला, भगवंतराव वाजे वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे करण्यात आले होते. या आंतरमहाविद्यालयीन कुस्ती स्पर्धेमधील फ्रीस्टाईल या क्रीडा प्रकारात महाविद्यालयातील कुमारी भक्ती रामकृष्ण आव्हाड 57 किलो व वैभव राजेंद्र पोमनार 74 किलो तसेच ग्रीकोरोमन या प्रकारात प्रणव दीपक लोंढे 77 किलो यांनी उल्लेखनीय यश मिळवले. या तीनही स्पर्धकांची निवड विभागीय स्पर्धेसाठी झालेली असून हे तीनही स्पर्धक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आंतरविभागीय कुस्ती स्पर्धेत नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. महाविद्यालयातील या गुणवान खेळाडूंनी प्राप्त केलेल्या यशाबद्दल केव्हीएन नाईक सिन्नर संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, उपाध्यक्ष उदय घुगे, सरचिटणीस हेमंत धात्रक व सहचिटणीस दिगंबर गीते, संस्थेचे विश्वस्त नामदेव काकड, संस्थेचे संचालक हेमंत शेठ नाईक, समाधान गायकवाड, जयंत आव्हाड, संचालिका नंदा भाबड, बंडूनाना भाबड, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले यांनी खेळाडूंचे अभिनंदन केले. तसेच यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते खेळाडूंचा सत्कार देखील करण्यात आला. विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले, क्रीडा विभाग प्रमुख अमोल आव्हाड, विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर ज्योती गायकवाड, सांस्कृतिक समन्वयक पूनम कुटे, परीक्षा विभाग प्रमुख संतोष आव्हाड, राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख डॉक्टर मंगल सांगळे, करिअर कट्टा समन्वयक सिद्धिका सानप, सर्व वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी बहुमोल मार्गदर्शन केले. SN न्यूजसाठी सुजल shitole.
नवरात्रोत्सवाचा आज पहिला दिवस. सर्वप्रथम सिन्नर तालुक्यातील तमाम हिंदू बांधवांना, भगिनींना नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सिन्नर शहराच्या मध्यवर्ती स्थित असलेल्या VN Naik शिक्षण संस्थेमध्ये आज आम्ही 3 खेळाडूंचा सत्कार केला. त्यामध्ये प्रामुख्याने आमची युवती भक्ती रामकृष्ण आव्हाड, जी इथे नाही काही कारणास्तव तिला दुसरीकडे जावं लागलं, तिचे वडील त्यांनी तिच्या वतीने सत्कार स्वीकारला. वैभव राजेंद्र पोमनर याचे वडील हिवरगावचे एक नामवंत असे शेतकरी आहेत. आणि प्रणव दीपक लोंढे, प्रणव हा दीपक लोंढे अर्थात स्वर्गीय हरिभाऊ लोंढे यांचा नातू. या तिघाही विद्यार्थिनींनी कुस्तीमध्ये VN Naik शिक्षण संस्थेचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. भक्ती ही 57 किलो वजनी गटात नाशिक जिल्ह्यात प्रथम आली. वैभव हा 74 किलो वजनी गटात नाशिक जिल्ह्यात पहिला आला आणि प्रणव लोंढे हा 77 किलो वजनी गटात नाशिक जिल्ह्यात पहिला आला. आजच्या ह्या सत्कार समारंभाच्या निमित्ताने तमाम सिन्नरकरांना आम्ही सांगू इच्छितो की VN Naik शिक्षण संस्था ही केवळ शिक्षणावर भर न देता मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. खेळांमध्ये विद्यार्थ्यांनी नैपुण्य प्राप्त करावं ही सुद्धा आमची इच्छा आहे. ही जी मुलगी भक्ती, जिने आमच्या कॉलेजचं नाव रोशन केलं, हिच्या यशामागे तिच्या वडिलांचा सुद्धा फार मोठा वाटा आहे. सिन्नरकरांनी दंगल नावाचा चित्रपट जर बघितला असेल तर ह्या चित्रपटामध्ये आमिर खान यांनी आपल्या दोन्ही मुलींना ज्या पद्धतीने तयार केलं त्याच पद्धतीने भक्तीचे वडील रामकृष्ण यांनी सुद्धा आपल्या दोन्ही मुलींना कुस्तीमध्ये तयार केलेलं आहे. ते स्वतः पोलीस खात्यात आहेत, परंतु त्यांचं पूर्ण लक्ष आपल्या मुलीच्या शिक्षणाकडे आणि खेळाकडे आहे. त्याच पद्धतीने माझा मित्र राजेंद्र पोमनर हा सुद्धा त्याच्या तरुण वयात पहिलवानच होता. त्यांनी आपल्या मुलावर त्याच पद्धतीने संस्कार घडवले. शिक्षणाव्यतिरिक्त शारीरिक श्रम करून आपलं शरीर कसं तंदुरुस्त राहावं या अनुषंगाने त्यांनी मुलाला मार्गदर्शन केलं आणि त्याचाच परिपाक म्हणून त्याचा मुलगा आज नाशिक जिल्ह्यात कुस्तीच्या 77 किलो वजनी गटात प्रथम आला. स्वर्गीय हरिभाऊ लोंढे यांच्याबद्दल तमाम सिन्नरकरांना सगळी माहिती आहेच. त्यांच्या मुलाचा मुलगा अर्थात दीपकचा मुलगा प्रणव हा सुद्धा नाशिक जिल्ह्यात प्रथम आला. म्हणजे हे गुण ह्या सगळ्या युवकांच्या युवतींच्या रक्तात आहे आणि त्या गुणांना वाव देण्याचं काम त्यांच्या कुटुंबाव्यतिरिक्त VN Naik शिक्षण संस्था करत आहे. मी पुन्हा एकदा या दोन्ही मुलांचं आणि ही जी आमची लाडकी कन्या आहे भक्ती, या दोघांचंही मनापासून कौतुक करतो, त्यांचे अभिनंदन करतो आणि विशेष आभार या दोन्ही मुलांचे मानतो, वैभव आणि प्रणवचं. यांनी प्रथम आल्यानंतर त्या दोघांनी स्वखर्चाने मारुती रायाची एक छोटीशी अशी सुंदर मूर्ती VN Naik शिक्षण संस्थेला भेट म्हणून दिली. मारुती राया हा मुळातच पैलवान म्हणून सर्वांना सुपरिचित आहे. प्रभू रामाचा भक्त आणि भक्ती करणारा हा केवळ भक्ती करणारा नाही तर प्रभू रामाचं सर्वांगीण संरक्षण करणारा, न्यायाचं संरक्षण करणारा असा हा मारुती राया. अशी मूर्ती या मुलांनी आम्हाला भेट दिली. त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
वसंतराव नारायण नाईक शिक्षण प्रसारक संस्था संचलित कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय सिन्नर. आज खरं तर सिन्नर महाविद्यालयासाठी एक म्हणजे एक जमेची बाजू किंवा एक मानाचा शिरपेचा तुरा म्हणावा लागेल. खरं तर महाविद्यालयाची 4 ते 5 वर्षच झालेले असताना, वाटचाल सुरू असतानाच महाविद्यालयाच्या खेळाडूंनी अगदी गुणवंत असं यश मिळवलेलं आपल्याला बघायला मिळतं. या तिन्ही खेळाडूंचं विभागीय स्तरावर निवड झाली. खरं तर विशेष म्हणजे मुली आज आपल्याला असं बघायला मिळतं की ग्रामीण भागातल्या मुली खेळामध्ये नसतात, परंतु महाविद्यालयाची भक्ती आव्हाड ही विद्यार्थिनी आज विद्यापीठापर्यंत कुस्ती या खेळामध्ये नेतृत्व करताना बघायला मिळते. त्याचबरोबर वैभव पोमनार असेल किंवा प्रणव लोंढे असेल, हे दोन्ही खेळाडू नाशिक जिल्ह्याचं आज प्रतिनिधित्व करणारे. महाविद्यालयातर्फे त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि अशाच प्रकारे महाविद्यालयाचं, संस्थेचं, तालुक्याचं आणि राज्याचं देशामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांनी नाव करावं असेच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर. आज महाविद्यालयामध्ये कुस्तीमध्ये गुणवंत झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये भक्ती रामकृष्ण आव्हाड 57 किलो वजनी गटामध्ये, वैभव राजेंद्र पोमनार 74 किलो वजनी गटामध्ये आणि प्रणव दीपक लोंढे 77 किलो वजनी गटामध्ये. महाविद्यालय हळूहळू स्वतःला सिद्ध करत आहे का महाविद्यालय खेळामध्ये, शैक्षणिक क्षेत्र सोडून खेळामध्ये सुद्धा महाविद्यालय हे परिपूर्ण होत चाललेलं आहे. त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक यांनी त्यांना अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांना मार्गदर्शन पण केलं. तसेच त्यांना संपूर्ण घरच्यांचा सपोर्टसुद्धा असल्या कारणाने त्यांनी त्यांचा जो खेळ आहे तो त्यांची जी खेळ जो आहे तो चांगल्या अतिशय पद्धतीने चांगल्या पद्धतीने त्यांनी साजरा केला. त्यामुळे त्यांचं प्रथम क्रमांक आला. त्याबद्दल मी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतोच. त्याच पद्धतीने त्यांनी आम्हाला जी हनुमानाची मूर्ती सप्रेम भेट केली कॉलेजला, त्याबद्दलही त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेने आमच्या मुलांना म्हणजे या शाळेतील खेळाडूंना जर प्रोत्साहन दिलं, त्यांचा सत्कार केला, त्यामुळे त्यांना अजून प्रेरणा मिळेल व ते त्यांच्या खेळात उत्तम कामगिरी करतील. त्यामुळे असाच सत्कार व शुभेच्छा कायम त्या विद्यार्थ्यांच्या, खेळाडूंच्या पाठीमागे ही संस्था ठेवेल अशी आशा व्यक्त.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथील काही विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे. केव्हिएन नाईक संस्था ही जिल्ह्यातील अतिशय नामांकित संस्था आहे आणि नामांकित संस्थेला म्हणजे अभिमानास्पद वाटेल अशीच कामगिरी आमच्या महाविद्यालयाने करून दाखवली. त्याबद्दल प्रथम मला ह्या महाविद्यालयाचं खूप खूप कौतुक वाटतंय आणि ह्या विद्यार्थ्यांचं सुद्धा खूप कौतुक की त्यांनी प्रथम, द्वितीय क्रमांक मिळवून विद्यापीठ स्तरावरती आता आपल्या कॉलेजचं प्रतिनिधित्व करणार आहे. तर ह्या विद्यार्थ्यांच्या भविष्य वाटचालीसाठी त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.